मंचर नगरपंचायतमध्ये आता निवडणुकीचे बिगुल वाजले असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. गेले 2 दिवसापासून एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही, परंतु आपण आता नेमकी मतदारसंघामध्ये या प्रभागांमध्ये जाऊन चाचपणी करणार आहोत की नेमकं मतदारांचं म्हणणं काय आहे आणि मतदारांकडून काय अपेक्षा आहेत की त्यांचा उमेदवार कसा असावा. आपण आता प्रभाग क्रमांक 17मध्ये आलो आहोत आणि 17मधील या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणच्या मतदारांची काय प्रतिक्रिया आहे.
आम्हाला आमचा तरुण आणि आपला सुशिक्षित उमेदवार पाहिजे, ज्याच्याकडे बघून काहीतरी प्रभागाला आश्वासित होईल प्रभाग, असा उमेदवार आम्हाला पाहिजे.
तुम्हाला तुमच्या मनामध्ये असा कोणी एक चेहरा आहे का की जो तुम्हाला या प्रभागामधून अपेक्षित आहे असा?
जो प्रभागाचा विकास करू शकेल असा आश्वासित चेहरा प्रभागाला पाहिजे. मग तो कुठलाही असला तरी चालेल, फक्त प्रभागाचा विकास करू शकेल आणि प्रभागाचा सर्व समस्या जाणून घेणारा आणि सर्व सुखदुःखात सर्वांचा सहभागी होणारा उमेदवार आम्हाला पाहिजे. तो मग फक्त तरुण आणि सुशिक्षित असला पाहिजे की जेणेकरून त्याला नगरपंचायतमध्ये होणाऱ्या सर्व घटकांचा अभ्यास असला पाहिजे, असा चेहरा आम्हाला पाहिजे.
या ठिकाणी अजून एक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना या प्रभागामध्ये कसा उमेदवार हवा आहे.
आम्हाला सुशिक्षित आणि कसं शिक्षण म्हणजे प्रभागाचा विकास महत्त्वाचा आहे. आता पूर्वीसारखं काही लोक हे नाही राहिलेले, त्याच्यामुळं आता नवीन चेहरे कसे नवीन संधी दिलीच पाहिजे नवीन चेहऱ्यांना. सुशिक्षित शिक्षणवाले म्हणजे प्रभागाची कामं होणार हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आम्हाला शक्यता तरुण आणि सुशिक्षितच हे पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की तरुण आणि सुशिक्षित उमेदवार मिळावा असं या प्रभागातील काही मतदारांचं म्हणणं आहे. आपण आता आलो आहोत मुळेवाडी रोड या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणच्या मतदारांची काय आहे अपेक्षा आपण जाणून घेणार आहोत की तुम्हाला कसा तुमच्या प्रभागामध्ये नगरसेवक हवा आहे.
आम्हाला नगरसेवक कसा समाजाशी प्रामाणिक, म्हणजे निवडून जाण्याच्या अगोदर जशी परिस्थिती अशी निवडून आल्यानंतर सुद्धा त्याच परिस्थितीत त्या नगरसेवकाची नगरसेवक म्हणून प्रभागाची सेवा झाली पाहिजे.
असा तुमच्या समोर एखादा चेहरा आहे की जो
नाही, आता कसं आहे, चेहरे आता भरपूर जवळपास, कारण ही थोड्याशा लिमिटेड लोकांची मतदारसंघ असल्यामुळं संपर्क सर्वांचीच असतो. काय प्रश्न असा आहे, आता नेमकं कोण कधी काय पुढं हे करेल त्याचा विषय मग नंतर तो विषय क्लिअर होईल. आपुलकी सध्या सगळ्यांना, कारण एकाच ठिकाणची असल्यामुळं आपुलकी सर्वांच्याच बद्दल राहते. फक्त आता त्यांचं फायनल झाल्यानंतर ती आपुलकी मग नंतर ती प्रगत.
या प्रभागामध्ये काही अशा समस्या आहेत का जे तुम्हाला अपेक्षित आहे की जो तुमच्या मनातील उमेदवार आहे तो त्या सोडवू शकेल?
नाही, आता सध्या तरी प्रभागात काही समस्या नाही.
तर आता काय ऑलरेडी त्या समस्याला काही हेच नाही आता. आता इथून पुढं काय पद्धत, नगरपंचायती काम करण्याची काय पद्धती, आता ग्रामपंचायत पातळीवर थोडंसं लिमिटेड होतं. तर नगरपंचायत समजा निधी विधी हा थोडासा व्यवस्थित असल्यामुळं ते काय पुढं त्यांच्या डोक्यात काय गणित असं त्या हिशोबाने होईल.
नगराध्यक्षाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नगराध्यक्ष सगळ्या गावाचाच विकास झाला पाहिजे, संपूर्ण गावाचा, आणि एक अर्थाने तो प्रामाणिकच झाला.
आता मुळेवाडी रोड प्रभाग क्रमांक 17 मध्ये आहोत आणि या ठिकाणी असणाऱ्या एक व्यावसायिकाकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांची भावी नगरसेवकाविषयी काय अपेक्षा आहे.
आपल्याला आता इथे भावी नगरसेवक हा सुशिक्षित, शिकलेला आणि या समाज कार्यात कार्यरत असणारा असा हवा आहे.
सुशिक्षित.
सर्वसामान्यांच्या संपर्कात असलेली असावी. प्रत्येक त्यांच्या प्रभागामधले कामे नगराध्यक्षपर्यंत पोहोचवण्यात म्हणजे आघाडीवर असावी, असे करून सर्वसामान्य माणसांची मागणी.
पूर्वी मंचरला ग्रामपंचायत होती, आता नगरपंचायत झाली आहे, त्यामुळं यामध्ये विकासामध्ये काही वाढ होईल का, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच होईल ना. ग्रामपंचायतचा होणार ना, ग्रामपंचायतीच्या नगरपंचायतला विकास नक्कीच होईल.
प्रशासकीय काळामध्ये काही विकासाची कामं झाली आहेत का प्रशासनाची?
हो, झाली आहेत ना, झाली आहेत. रोड वगैरे भरपूर झालेले आहेत.
काही असे कामं आहेत का जी अजून बाकी आहेत, जी तुम्हाला तुमच्या भावी उमेदवाराकडून व्हावेत अशी अपेक्षा आहे?
तशीच नाही, तशी भरपूर झालेली आहेत. पण आता काही राहिले तर मग ते सांगण्यातच येईल त्यांना, बाबा काही कामं राहिले.
आलो आहोत मुळेवाडी येथील प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणी. या ठिकाणी एक तरुण मतदार आहे, त्याच्याकडून आपण जाणून घेऊयात की या तरुणाच्या या विभागातील मतदारांकडून काय अपेक्षा आहेत किंवा तुमच्या परिसरात जे नगरसेवक निवडले जाणार आहेत त्याविषयी तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
आमच्या फक्त एवढंच अपेक्षा आहे, जो जो कोण नगरसेवक होईल त्याने आमचा रोड कामे जो मार्ग लावून द्यावा. पण आम्हाला बिबट जो आहे बिबट्या, त्याच्याकडून पण आम्हाला खूप हे आहे, भीती आहे. त्यांच्यासाठी पण काहीतरी मार्ग त्यांनी पिंजरा वगैरे लावून द्यावा आम्हाला इथं. बाकी काही नाही, फक्त आमचा जो बिबट्या आहे त्याला फक्त आम्हाला वाचवण्यासाठी त्यांनी काहीतरी करावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या या परिसरामध्ये बिबट्याची देखील दहशत आहे?
हो आहे. बाकी काय तेवढंच आमचं ते तेवढंच म्हणणं आहे.
या आता नगरपंचायत मध्ये ग्रामपंचायतचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे चांगलं झालंय की काय, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हं. तसं चांगलंच झालं, कारण जर नगरपंचायत जर ना झाली नसती तर आम्हाला आमचे प्रश्न निर्माण करता नसते आले. प्रश्न निर्माण केले की नगरपंचायत आमचं काम करू शकते. जो आमचा नगरसेवक होईल त्याने आमचे कामं करून द्यावे असं आमची इच्छा वाटतं.
नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
योग्य मग त्याला चांगले सुशिक्षा जावा, परत टेक्नॉलॉजी त्याला का सगळं समजलं पाहिजे. परत आपले असे बाबा वगैरे त्यांचे वडीलधारी माणसांचे सन्मान करावा, एवढंच आमचं म्हणणं होतं.
आजोबा, तुम्ही देखील मतदार आहात, यापूर्वी देखील अनेक वेळा तुम्ही ग्रामपंचायतसाठी मतदान केलं आहे, आता नगरपंचायत झाली आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे की कसा उमेदवार असावा या भागातला?
केलं. आता एक आमच्या अपेक्षा, आमचा रस्ता काय जेव्हा नगरसेवक होईल त्यांनी हा मार्ग लावा आणि त्यांनी करून द्यावा अशी आमची एक इच्छा आहे. त्यांनी पुरी केली तर ठीक, नाही तर पुढच्या पंचायतीला परत मग आम्हाला काय करायचं ते करू. एवढंच बोलायचं.
सर, तुमची काय अपेक्षा आहे की या विभागातील नगरसेवक कसा असावा?
नगरसेवक आता सुशिक्षितच असावा आणि काम करणारा असावा. म्हणजे आपले काही म्हणजे काही कामं असतील समजा नगरपंचायत करा कुठं काय रस्त्याची कामं, कुठं काही बिबट्या वगैरे निघतात बरोबर, असं म्हणजे असं आपण त्यांना सांगू शकतो, ते करू शकतो, असं म्हणजे करणार हवा त्याच्यामध्ये.
ताई, आता एक तुमच्या प्रभागामध्ये महिलेला या ठिकाणी संधी मिळालेली आहे. तुमची जी नगरसेविका असेल त्या महिलेकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा एवढीच राहील की तिने वेळेला आमच्यासोबत उभं राहावं. आम्हाला जर कधी अडचण आली तर तिने हाकेला आमच्या यावं. एवढंच.
अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत की तुमच्या परिसरातली काही अडचणी?
अपेक्षा दुसरी काय असणार आहे आमची? वेळेला यावं बस.
या ठिकाणी आपण पाहू शकताय की महिलांचं म्हणणं आहे की त्यांच्या वेळेला हाक देणारा उमेदवार त्यांना हवा आहे आणि तरुण आहेत त्या तरुणांना अपेक्षा आहे की त्यांच्या ज्या या ठिकाणी बिबट्याच्या असणाऱ्या समस्या किंवा रस्त्याच्या असणाऱ्या समस्या सोडवणारा उमेदवार त्यांना हवा आहे.
चल चल चल, फोटो घेऊ काढून.
या ठिकाणी एक आजोबा देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या मुळेवाडी प्रभाग क्रमांक 17 मध्ये त्यांची काय अपेक्षा आहे की कसा उमेदवार असावा.
आता जो साहेब उमेदवार देतील त्याच्या मागं आम्ही आहे. कोणता उमेदवार दिला तरी आम्ही त्यांच्या मागं आहे. आता दिलीप पाटील उमेदवार देतील त्यांच्या मागं आम्ही आहे.
साहेब म्हणजे कोण?
बाकीचं काय आम्ही आता कसं आहे, आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचे, त्याच्यामुळं ते उमेदवार देतील. थोरात दोन्ही थोरात आहे, BT कंपनीचे थोरात आहे, माळावरून थोरात आहे, ज्यांना उमेदवारी भेटेल त्यांच्याबरोबर जावं लागेल आम्हाला.
या ठिकाणी हे आजोबा आहेत, हे सांगतायत का दिलीप वळसे पाटील जो उमेदवार देतील तोच आमचा उमेदवार असेल. Doctor Atul Sable, ABS news, Ambegaon.